थार थार तीन, अजून ट्रॅक्टर सहा, फोर व्हीलर दोन,
मॅट क्रमांक तीन.
बुलेट पासष्ट, स्प्लेंडर गदा.
हितेश ववले मुळशी. योगेश पवार, योगेश पवार.
किशोर डमरेरे विजय. किशोर बरोबर का? किशोर डमरेरे.
हितेश विवले विजयी. सूरज सावंत मुळशी रेड,
आखाडा क्रमांक तीन वरती तयार राहायचे. आखाडा क्रमांक तीन वरती तयार राहायचे.
वैभव तांगडे मुळशी ब्ल्यू.
सिद्धार्थ आव्हाड हवेली लालपट्टी वर्सेस पृथ्वीराज सुतार मुळशी निळीपट्टी.
सूरज सावंत.
आखाडा क्रमांक तीन वरती तयार राहा.
वैभव तांगडे, वैभव का?
लाल दोन निळा शून्य.
मधुकर अण्णा शिरोळे वस्ताद कोंढणपूर, आपले स्वागत आहे. आपण व्यासपीठावरती या.
वैभव तांगडे विजयी. गणेश लोहकरे दौंड.